हाय एव्हरीवन, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, ॲक्च्युली सकाळी वेदांत वेदांतला खायचा होता नाश्ता, सो त्यासाठी मी शेवयाचा उपमा बनवला होता, शेवयाची खिचडी बनवली होती आणि वेदांची आंघोळ पण बाकी होती अगोदर, अजून त्याला अगोदर नाश्ता करायचा होता आणि नंतर आंघोळ करायची होती. सो बघा इकडे आंघोळीसाठी तयार झालेला आहे कसा तरी. नंतर आंघोळ वगैरे झाली आणि त्याची ती शर्ट घालण्याचा ट्राय करत आहे आणि घालत असतो तो, पण उलट घालून बसतो, पण यावेळेस त्याने बरोबर घातलेला आहे, करेक्ट घातलेला आहे.
उलट झालं, उलट. हा.
तर बघा शर्ट वगैरे झालं घालून, नंतर मग मेकअप करायचा बाकी होता, आता तो नंतर करेल. आता आंघोळ झाल्यावर केव्हा कधीच मेकअप करत नाही तो, नंतरच करत असतो जेव्हा मूडमध्ये असेल तेव्हा. सो बघा करेक्ट शर्ट घातलेला आहे त्याने यावेळेस. नंतर मला त्याचा आवरून झाल्याच्या नंतर मग मला कपडे धुवून घ्यायचे होते, कारण आमच्याकडे खूप सारखं आभाळ पण येत आहे आणि क केव्हा केव्हा तर पाऊस पण पडत आहे. आता लास्ट वीकमध्ये खूप सा सारखं पाऊस होता सकाळ संध्याकाळ, त्याला काही टाईम टेबल नव्हता असा. उन्हाळा आहे पण आमच्याकडे पावसाळ्यासारखंच वातावरण झालेलं आहे. तर बघा मी कपडे वगैरे बाहेर घेऊन आलेले आहे. मी ॲक्च्युली कपडे वरती धुते गच्चीवरती, बाथरूममध्ये मला धुवायला आवडत नाही. ॲक्च्युली कसं बाथरूममध्ये कपडे धुतले ना बाथरूम पण घाण होतं आणि कपडे व्यवस्थित धुता पण येत नाही. सो नंतर मग कपडे वगैरे झाले. सो नंतर दुपारी वेदांतला खायचा होता चिप्स आणि पापड्या, सो मी तेच तळून त्याला दिले आहे चिप्स आणि ते. नंतर मग दुप भांडे वगैरे पडलेले बाकी होते धुवायचे. सो म्हटलं चला आता भांडे धुवून घ्यावे, कारण राहिले की राहूनच जातात आणि एकदा राहून गेले ना खूप कंटाळा येतो नंतर. सो मूडमध्ये असेल ना तेव्हाच ते काम करून घेतलं तर होऊन जातं, नाहीतर मग ते राहून जातं आणि कंटाळा येतो खूपच. सो बघा मग माझे भांडे वगैरे चालू आहेत धुवायचे आणि वेदांचं हॉलमध्ये कार्टून बघ बघत बघत खेळत पण आहे, त्याची ते एकटाच खेळत असतो. सो असं चालू आहे आमच्या दोघांचं काम. आणि भांडे पण खूप नव्हते, थोडेच होते पडलेले ॲक्च्युली. आणि सकाळी धुवून ठेवलेले भांडे पण त्या जाळीमध्येच आहेत. म्हटलं नंतर दोन्ही पण धुतलेले एकदाच लावून घ्या घेता येतील. सो मग त्याच्यामध्ये जागा होती भांडे ठेवायला, सो मग म्हटलं चला त्यामध्येच ठेवून द्यावे आणि एकदाच सगळे झाल्याच्या नंतर रॅकला लावून घ्यावे. सो मग घासून झालेले आहेत, आता धुवून घेत आहे. आणि बघा फास्ट फास्ट होत आहे. मग नंतर भांडे वगैरे धुवायचे झाल्याच्या नंतर मग सिंक पण धुवून घेतली लगेच.
कसं लगेच लगेच धुवून घेतलं म्हणजे क्लीन वाटतं, नाहीतर राहून गेलं की राहूनच जातं. सो त्यासाठी मग सिंक पण लगेच घेतली. आणि कसं हे सगळी कामं सिंक वगैरे धुणं हे माझ्या मूडवरच असतं. जेव्हा मूड असेल मी तेव्हा लगेच धुवून घेत असते आणि पेंडिंग राहिलं तर राहूनच जातं. सो आता माझा मूड होता, म्हटलं चला आता लगेच धुवून घ्यावं. सो बघा गॅ किचन पण साफ करायचं बाकी होतं ॲक्च्युली. आता मग म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवावं आणि मग नंतरच क्लीन करावं. कसं आता दुपारी क्लीन करून घेतलं का लगेच संध्याकाळी अजून स्वयंपाक बनवलं का आहे तसंच होऊन जातं. सो म्हटलं चला एकदमच सगळं धुवून घ्या, क्लीन करून घ्यावं. सो मग राहू दिलं किचन पण साफ करायचं. नंतर भांडे वगैरे धुतलेलं टोपलं खाली ठेवलं किचनच्या खाली, म्हणजे कसं वरती एवढा राडा वाटत नाही आहे, जरा मोकळं मोकळं पेस दिसतो. नाही तर मग सगळं वरतीच किचन वाट्यावर म्हटलं का खूप असं राडा पण होतो आणि चिडचिड वाटतं. असं काम करण्या काम करण्याचा मूडच राहत नाही आहे, गजबजलेलं किचन दिसून जातं ते. मग कसं टोपलं ते खाली उचलून ठेवलं आणि जेव्हा लावायचे भांडे रॅकला तेव्हा लावून घेईल आता मी ते. सो बघा असं झालेलं आहे माझे सगळे कामं करून आता. आणि आता झालं दुपारी सगळे कामं आवरून झाले का नंतर चारपर्यंत निवांतच असते आता मी. आणि वेदांचं चालू असतं दिवसभर, काय आराम वगैरे करू देत नाही आणि तो पण करत नाही. तर बघा सो बघा फायनली आता सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि वेदांचं कार्टून बघणं चालू आहे. ॲक्च्युली रिचार्ज संपलं होतं टी व्हीमधलं, आजच रिचार्ज केलेला आहे टी व्हीमध्ये. बोर होत होता तो त्यासाठी. आणि आता स्कूलला पण सुट्ट्या आहेत अजून थोड्या दिवस, सो त्यासाठी तो खूप बोर होत होत आहे. आणि मग रिचार्ज केलं, सो आता बघत बसलेला आहे टी व्ही. सो माझं पण आता आवरलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत अकरा. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो चला तोपर्यंत बाय अँड टेक केअर.